खासदार सुप्रियाताई सुळे यांना विनंती करतो.
श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. बाई.
ही गोष्ट खरी आहे की माझा बाप श्रमलेला आहे, पण माझ्या बापासाठी, मी कुठल्याही बापासाठी लेक ही नारळाचं पाणी असते आणि लढणाऱ्या लेकीसाठी माझ्या बापाची कहाणी ही खरंच एक बुलंद कहाणी आहे. मला अभिमान आहे माझ्या वडिलांचा की या वयामध्ये ते कुठलाही स्वार्थ नसताना, ते ना मुख्यमंत्री होणार आहेत, मंत्री तर नाहीच होणार, कारण ते 4 वेळा तुमच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झालेले आहेत, ना केंद्रात मंत्री आहेत, त्यांना काही नकोय. या वयात काय असणार? त्यांना फक्त एकच गोष्ट हवी आहे की ह्या कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला हमी भाव देण्यासाठी शरद पवार लढतायत. मला सुरुवातीलाच एक गोष्ट पटकन सांगून टाकायची आहे की मी एक मोठी लढाई लढतीये. आता जुन्नरवाले म्हणतील आमचा काय संबंध त्याच्याशी, तुमचा संबंध आहे, कारण का ही लढाई डायरेक्ट त्यांच्याबरोबर चालली आहे, ज्यांनी तुमचा, माझा, आपला आणि पवार साहेबांचा पक्ष आणि चिन्ह नेलेलं आहे, अशा लोकांच्या विरोधात ही लढाई आहे. मी हे खरं बोलले नसते, मी बोलणारही नव्हते हा विषय, पण त्यांनी मला बोलायला लावलाय. पत्रकारांनो, तेव्हा जेव्हा जाऊन प्रश्न विचाराल ना, माझा पुरा भाषणाचा प्रश्न विचारा, अर्धा विचारू नका. याचं कारण असं की आजही त्यांचा चिन्ह कुठेही लागलं तर त्याच्या खाली लिहिलेलं असतं की हा पक्ष तुमचा नाही, लढाई चालू आहे कोर्टात, ना चिन्ह त्यांचं आहे ना पक्ष त्यांचा आहे, न्याय प्रविष्ट आहे. आणि 4 दिवसापूर्वी, मी हे म्हणत नाहीये, पूर्ण दिखाना है तो पुरा बाईट दिखाओ, ते तो बिचारा हो म्हणतोय, त्याच्यात कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय, कोणी सांगितलंय मी म्हणत नाहीये, कोर्टाने अजित पवारांना सांगितलंय की स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका, शरद पवाराचा फोटो वापरायचा नाही. हाऊस आहे ना तिकडे जायची, मग स्वतःच्या पायावर उभं राहायचं. लावा त्यांचे दिल्लीच्या अदृश्य शक्तीचे फोटो, हिंमत असेल तर, पण शरद पवारांचा फोटो लावायचा नाही.